वास्तुशांतीसाठी लागणारे पूजेचे साहित्य आणण्यासाठी तो शेतात जात होता. जालना जिल्ह्यातील मन सुन्न करणारी ही घटना आहे. काय घडलं पहा, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सतीश पांडुरंग घोरपडे वयवर्ष 23 असं मृत युवकाचं नाव असून सतीश घोरपडे याच्या कुटुंबानं गावाच्या शेजारी घराचे बांधकाम केले होते. त्या घराची शुक्रवारी वास्तुशांती होती. वास्तुशांतीच्या पूजेसाठी लागणारे आंब्याचे फाटे आणण्यासाठी तो शेतात जात होता. त्यावेळी भरधाव ट्रकने त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. अपघातात तो 25 ते 30 फूट फरफटत गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालकाने ट्रक सोडून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच पारध पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला, तसेच ट्रक ताब्यात घेतला. धावडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन झाल्यानंतर मैताच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, बहीण, भाऊ असा परिवार आहे. अपघाती मृत्यूमुळे सतीश याचे नवीन घरात राहण्याचं स्वप्न अधुरं राहिलं. सतीशचा अपघाती मृत्यू झाल्याने गावकरी हळहळ व्यक्त करत आहेत.